नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपली स्कॉलरशिप परीक्षेची तयारी जोरात चालू असेल, कारण लगेचच आता फेब्रुवारीमध्ये आपली परीक्षा या ठिकाणी होणार आहे आणि या तुमच्या तयारीमध्ये आणखी भर घालण्यासाठी आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवत आहे पहा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अशी उदाहरणे पाहणार आहोत की जी परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहेत आणि या सर्व उदाहरणांचा जर तुम्ही सराव केला तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी भरपूर मार्क्स मिळण्यासाठी त्याचा फायदा होणार आहे. तर आपण या ठिकाणी जास्त वेळ न घेता लगेचच या ठिकाणी वेगवेगळी उदाहरणे पाहणार आहोत आणि कोणत्या उदाहरणावर जास्त भर देण्याची गरज आहे तेही या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आमच्या ARVIK ACADEMY YouTube channel नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. चला तर पाहूया वेगवेगळी उदाहरणे. पाहूया या ठिकाणी पहिला प्रश्न. पहा, आकृतीत किती शिरोबिंदू आहेत? शिरोबिंदूलाच व्हर्टिक्स असे म्हणतात. ज्या ठिकाणी दोन बिंदू एकत्र येतात पहा त्याला या ठिकाणी शिरोबिंदू म्हटलं जातं. आता या ठिकाणी आकृती दिली आहे, स्टार आहे पहा या ठिकाणी, आणि त्यांनी विचारलं यामध्ये किती शिरोबिंदू आहेत. तर कोणतीही आकृती त्या ठिकाणी दोन ज्या लाईन असतात पहा त्या ज्या ठिकाणी एकत्र येतात त्याला शिरोबिंदू असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी पहा आपल्या लक्षात येईल की ह्या दोन लाईन एक, त्यानंतर दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. म्हणजे जर आपण ही स्टारची आकृती या ठिकाणी दिलेली आहे ती पाहिली तर त्या ठिकाणी दोन लाईन ज्या ठिकाणी एकत्र येतात असे या ठिकाणी एकूण दहा शिरोबिंदू आहेत. पहा किती आहेत, दहा शिरोबिंदू या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजेच आकृतीत किती शिरोबिंदू आहेत याचं उत्तर या ठिकाणी आहे पहा दहा. शिरोबिंदू काढताना एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची की जे आ चौकोन आहे पहा, आयत आहे, याला चार शिरोबिंदू असतात आणि त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी वर्तुळाची आकृती आहे पहा त्याला एकही शिरोबिंदू नसतो. यावर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा अशा प्रकारची कोणती आकृती या ठिकाणी दिली जाऊ शकते आणि त्यामध्ये किती शिरोबिंदू आहेत ते विचारलं जाऊ शकतं. अत्यंत सोपा आहे आणि हा सोपा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दोन मार्क्स मिळवून देणार आहे पहा. पाहूया पुढील प्रश्न. दिलेल्या आकृतीत प्रत्येक चौरसाची बाजू एक पॉईंट पाच सेंटीमीटर असल्यास आकृतीची परिमिती किती? तर या ठिकाणी एक आकृती दिली आहे आणि त्याच्या ही चौरस आहेत पहा, एकमेकांना जोडलेले चौरस या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्या प्रत्येक म्हणजे एक जी बाजू आहे चौरसाची एक जी बाजू आहे ती आहे या ठिकाणी एक पॉईंट पाच सेंटीमीटर. आता आपल्याला परिमिती किती हा असा जर प्रश्न या ठिकाणी विचारला तर चौरसाची परिमिती म्हणजे चौरसाच्या चारही बाजूंची बेरीज, त्रिकोणाची परिमिती म्हणजे त्रिकोणाच्या तीनही बाजूंची बेरीज. आणि जर त्या ठिकाणी आयत असेल तर आयताच्या समोरासमोरच्या बाजूंची बेरीज म्हणजेच या ठिकाणी परिमिती असते. पहा आकृतीप्रमाणे आकृतीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, बाजू किती आहेत ते या ठिकाणी पाहायचं आहे आणि मग या ठिकाणी बेरीज करायची आहे. तर आपण अगोदर या ठिकाणी किती बाजू आहेत, या ठिकाणी तीन तीन चौकोन जे आहेत पहा ते एकमेकांना जोडलेले आहेत, म्हणून आपण एका चौरसाला चार बाजू असतात, याप्रमाणे या ठिकाणी नऊ आहेत म्हणून नऊ चौक छत्तीस बाजू घेऊ शकत नाही. तर आपण काय करणार आहोत, अगोदर आपल्याला या ठिकाणी बाजू मोजायच्या आहेत, आतील बाजूंचा या ठिकाणी विचार करायचा नाही. परिमिती काढताना जर एखादी जोडलेली आकृती त्या ठिकाणी दिलेली असेल तर या आतील बाजूंचा विचार करायचा नाही, फक्त बाहेरील बाजूंचाच या ठिकाणी आपल्याला विचार करायचा आहे. तर या बाजू मोजून घेऊ पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस आणि चोवीस. म्हणजे ह्या जे या ठिकाणी जे चौरस दिलेले आहेत पहा, तीन चौरस आहेत एकमेकांना जोडलेले आहेत आणि या सर्व बाजूंचा विचार केला तर या ठिकाणी किती बाजू होतात पहा, चोवीस बाजू होतात. आणि आपल्याला काय दिलेली आहे या ठिकाणी, एका चौरसाची एक बाजू दिलेली आहे ती आहे एक पॉईंट पाच सेंटीमीटर. तर आपण त्याला काय करणार आहोत, या ठिकाणी एवढ्या बाजूंची बेरीज करत बसायचं नाही, डायरेक्ट गुणाकार पद्धत या ठिकाणी वापरायची आहे. पंधरा चौक साठ या ठिकाणी होतात पहा, पंधरा चौक साठ, पंधरा दुने तीस आणि तीस आणि सहा होतात छत्तीस. या ठिकाणी पॉईंट द्यायचा आहे म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे या ठिकाणी छत्तीस. पहा ऑप्शन नंबर जो फोर आहे तो या ठिकाणी करेक्ट आलेला आहे, छत्तीस सेंटीमीटर. फक्त परिमिती काढताना आकृती कोणतीही असो त्या ठिकाणी किती बाजू आहेत त्याचा या ठिकाणी विचार करायचा आहे. पाहूया पुढील प्रश्न, खालील आकृतीची परिमिती किती. आता मागील प्रश्न जो पाहिला होता तोही परिमितीचाच होता आणि हा प्रश्न सुद्धा परिमितीचा आहे, परंतु थोडासा वेगळा आहे. या ठिकाणी चौकोन किंवा आयत यासारखी आकृती दिलेली नाही, या ठिकाणी थोडीशी वेगळी आकृती दिलेली आहे आणि काही ठिकाणी त्यांनी मापं दिलेली आहेत. तर अशा वेळेस काय करायचं आहे पहा की आपण या ठिकाणी अंदाज लावा, या जी त्या म्हणजे या ठिकाणी दोन सेंटीमीटर दिलेला आहे म्हणजे ही बाजूसुद्धा दोन सेंटीमीटर आहे, या ठिकाणी दोन सेंटीमीटर आहे, ही बाजू दोन सेंटीमीटर आहे म्हणजे त्याच्या समोरची सुद्धा या ठिकाणी दोन सेंटीमीटर आहे. इथे चार सेंटीमीटर दिलेला आहे, या ठिकाणी सहा सेंटीमीटर दिलेला आहे. आता परिमिती म्हणजे काय, सर्व बाजूंची बेरीज. त्या ठिकाणी आकृती कशी असो त्या ठिकाणी काय करायचं आपल्याला फक्त सर्व बाजूंची बेरीज या ठिकाणी करायची आहे. तर आपण काय करू, अगोदर दोन सेंटीमीटरवाल्या बाजू किती आहेत ते या ठिकाणी पाहूया पहा. एक, त्यानंतर इथे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, आणि या ठिकाणची अकरा, म्हणजे एकूण अकरा. या ठिकाणी दोन सेंटीमीटर आहे म्हणजे त्याच्या समोरची सुद्धा दोन सेंटीमीटर असणार आहे. अकरा बाजू ह्या दोन सेंटीमीटरच्या आहेत म्हणजे अकरा दोन्ही बावीस या ठिकाणी होतात पहा. त्यानंतर इथे सहा सेंटीमीटर आहे, इथे चार सेंटीमीटर आहे. किती आहे? इथे सहा आणि इथे चार हे होतात दहा सेंटीमीटर. आणि या ठिकाणची जी रेषा आहे पहा ती चार सेंटीमीटर या ठिकाणी आहे. जर आपल्याला त्या ठिकाणी अंदाज येत नसेल की ही किती असू शकते तर स्केलने त्या ठिकाणी मोजून पहा. तर ही चार सेंटीमीटर, दहा, सहा आणि चार होतात दहा आणि हे इथले चार होतात चौदा, म्हणजे बावीसमध्ये आपल्याला या ठिकाणी चौदा ॲड करायचे आहेत. चार आणि दोन होतात सहा आणि दोन आणि एक तीन, म्हणजे ह्या आकृतीची परिमिती जर काढली तर ती होते पाच छत्तीस सेंटीमीटर. तर या ठिकाणी थोडी वेगळी आकृती दिलेली आहे. आकृती कशी असो मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपल्याला काय करायचं, फक्त सर्व बाजूंची बेरीज करायची आहे. बेरीज करताना त्या ठिकाणी किती सेंटीमीटर दिलेलं आहे ते एक पाहायचं आहे. आणि इथे जर सेंटीमीटरमध्ये असेल आणि इथे एखादं ऑप्शन जर मीटरमध्ये असेल त्यावेळेस कन्फ्यूज करू होऊ नका. म्हणजे इथे जर सेंटीमीटरमध्ये दिलं असेल तर आपल्याला जे उत्तर या ठिकाणी निवडायचं आहे ते सुद्धा सेंटीमीटरमधलंच असलं पाहिजे. प्रश्न की जो या ठिकाणी वर्तुळासंबंधी विचारलेला आहे, एका वर्तुळाची त्रिज्या सात छेद दोन सेंटीमीटर आहे तर त्याचा व्यास किती? तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं पहा, ज्यावेळेस आपल्याला व्यास विचारला जातो व्यास हा नेहमी त्रिज्येच्या दुप्पट असतो. व्यास हा नेहमी त्रिज्येच्या दुप्पट असतो. कधी कधी व्यास दिलेला असतो तर त्रिज्या विचारलेली असते तर त्याच्या निम्पट असते. हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे पहा. अगोदर सात छेद दोन सेंटीमीटर आहे, सात छेद दोन सेंटीमीटर म्हणजेच ते अपूर्णांकामध्ये दिलेलं आहे. आपण त्याचं साधं रूप या ठिकाणी करून घेणार आहोत. तर दोनने सातला या ठिकाणी भागायचं आहे. बे एक बे, बेत्रिक सहा, एक उरतो, पॉईंट देऊन या ठिकाणी बे पंचे दहा, म्हणजेच किती होतात तीन पॉईंट सात, सॉरी तीन पॉईंट पाच या ठिकाणी होतात. किती होतात? तीन पॉईंट पाच या ठिकाणी होतात. ही काय आहे? ही त्रिज्या आहे पहा, तीन पॉईंट पाच सेंटीमीटर ही त्रिज्या आहे. आणि आपल्याला या ठिकाणी व्यास विचारलेला आहे. व्यास हा नेहमी त्रिज्येच्या दुप्पट असतो, म्हणजे आपण याची दोन वेळा बेरीज करू शकतो किंवा त्याला दोनने गुणू शकतो. पाच आणि पाच होतात दहा, एक हजार, तीन आणि तीन एक सहा आणि एक सात, सात पॉईंट शून्य म्हणजेच या ठिकाणी जो व्यास विचारलेला आहे तो आहे सात सेंटीमीटर. महत्त्वाचा प्रश्न पहा, जावेदने पस्तीस हजार नऊशे रुपयाला मोटारसायकल विक खरेदी केली, तिच्या दुरुस्तीसाठी तीन हजार सातशे ऐंशी रुपये खर्च केला आणि काही दिवसांनी जावेदने ती मोटारसायकल चाळीस हजार सातशे पन्नास रुपयांना विकली, तर त्याला या व्यवहारात किती नफा झाला? नफा आणि तोटा यावर प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, कधी नफा किंवा कधी तोटा. तर या ठिकाणी माझ्या दिलेल्या किमती आहेत त्या अगोदर या ठिकाणी पाहून घ्यायच्या आहेत किंवा त्याला पॉईंट करायचा आहे सोडवतानाच. तर या ठिकाणी काय केलंय पहा, पस्तीस हजार नऊशे रुपयाला त्याने मोटारसायकल खरेदी केलेली आहे. किती आहे? पस्तीस हजार नऊशे आणि तीन हजार सातशे ऐंशी रुपये त्या मोटारसायकलला त्याने खर्च केला आहे, म्हणजे काही रिपेअरिंग वगैरे केलं असेल.
तर तीन हजार सातशे ऐंशी रुपये खर्च झालेला आहे. तर तो काय करून घ्यायचा, अगोदर ॲड करून घ्यायचा. ह्या दोन्हींची ॲडिशन या ठिकाणी करून घ्यायची आहे. शून्यात शून्य मिळाला शून्य, या ठिकाणी आठाशी आठ, नऊ आणि सात होता सोळा, एक हातचा पाच आणि तीन एक, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ आणि तीन अशी तीन जसाच्या तसा खाली, म्हणजे एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी रुपये त्याने पस्तीस हजार नऊशेला ती मोटारसायकल खरेदी केलेली आहे आणि तीन हजार सातशे ऐंशी खर्च केलेला आहे. म्हणजे त्याचा एकूण खर्च या ठिकाणी झालेला आहे पहा एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी. परंतु त्याने ती मोटारसायकल ज्यावेळेस विकली त्यावेळेस ती चाळीस हजार सातशे पन्नास रुपयांना विकलेली आहे. कितीला विकलेली आहे? चाळीस हजार सातशे पन्नास. तर या व्यवहारात किती नफा झाला असं त्यांनी डायरेक्ट विचारलेलं आहे. कधी कधी या व्यवहारात त्याला नफा झाला की तोटा झाला, तो किती रुपयांचा झाला असाही प्रश्न या ठिकाणी विचारलेला जातो. तर आपल्याला या ठिकाणी नफा त्यांनी विचारलेला आहे. तर नफा म्हणजेच काय, या ठिकाणी जी आपली विक्री किंमत आहे वजा खरेदी किंमत या ठिकाणी करायचं आहे. म्हणजे ही विक्री किंमत आहे पहा चाळीस हजार सातशे पन्नास वजा त्याची जी खरेदी किंमत आणि त्याने जो केलेला खर्च आहे ते या ठिकाणी आपल्याला वजा करून घ्यायचं आहे सहाशे ऐंशी, एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी याची आपल्याला वजाबाकी करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पाच शून्यातून शून्य गेला शून्य, पाचातून आठ जात नाही, म्हणजे आपल्याला या ठिकाणी एक हातचा घ्यावा लागणार आहे. सातकडून आपण एक हातचा या ठिकाणी घेतलेला आहे. पंधरामधून आठ गेले तर त्या ठिकाणी उरतात पाच सात, सहामधून सहा गेला शून्य. पुन्हा पाहता या ठिकाणी शून्य आणि नऊ आहे, शून्यातून नऊ जात नाही म्हणून चाराकडून एक हातचा आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि इथे तीन राहतील. दहामधून नऊ गेला एक आणि तीनातून तीन शून्य, तीनातून तीन गेले शून्य, म्हणजेच पा एक हजार सत्तर रुपये या ठिकाणी येणारी वजाबाकी आहे. म्हणजेच या व्यवहारात जावेदला जो नफा झालेला आहे तो आहे पा एक हजार सत्तर रुपये. तर पहा या ही स नफा आणि तोटा या संबंधी प्रश्न सोडवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे सूत्र आहे पहा ते सूत्र या ठिकाणी पाठ करून ठेवा, म्हणजे आपलं या ठिकाणचं जे एक्झाम्पल आहे अजिबात चुकणार नाही. प्रश्न, तीन दिवसीय नाट्य महोत्सवात नाट्य सभागृहाच्या बाराशे पन्नास आसनांपैकी पहिल्या दिवशी बारा टक्के, दुसऱ्या दिवशी दहा टक्के व तिसऱ्या दिवशी चार टक्के आसने रिकामी राहिली तर तीन दिवसात एकूण किती आसने शिल्लक राहिली? प्रश्न फार मोठा आहे परंतु अत्यंत सोपा आहे. पहा पटकन या ठिकाणी प्रश्न वाचून घ्यायचा आहे आणि आपल्याला या ठिकाणी उत्तर सोडवायचं आहे. तर या ठिकाणी दिलेलं आहे पहा पहिल्या दिवशी बारा टक्के, दुसऱ्या दिवशी दहा टक्के आणि तिसऱ्या दिवशी चार टक्के आणि एकूण जी आसनं दिलेली आहेत पहा ती आहे बाराशे पन्नास. म्हणजे आपल्याला बाराशे पन्नास या संख्येच्या बारा टक्के, दहा टक्के आणि चार टक्के काढायचे आहेत पहा. तर हे काढताना आपण कसं काढणार आहे, समजा बारा टक्के काढायचे आहे, बाराशे पन्नास गुणिले बारा छेद शंभर, बारा टक्के म्हणजे बारा छेद शंभर हे लक्षात ठेवायचं आहे पहा. तर मी तुम्हाला हे बारा टक्के कसे काढतात ते अगोदर या ठिकाणी काढून दाखवत आहे पहा. या ठिकाणी शून्य समान शून्य समान शून्य कट, बे पंचे दहा, बे सक बारा, पाचने एकशे पंचवीसला भाग जातो, पाच एक पाच, पाच दुने दहा, दोन उरतात आणि पाचा पाचा पंचवीस, पंचवीस सक या ठिकाणी होतात दीडशे, म्हणजे एकशे पन्नास. किती होतात? एकशे पन्नास. म्हणजे आपण या ठिकाणी काय पाहिले की एकूण जे आसनं आहेत बाराशे पन्नास, त्याच्या पहिल्या दिवशी बारा टक्के, पहिल्या दिवशी बारा टक्के. तर परीक्षेच्या वेळेस पहा बारा टक्के, नंतर दहा टक्के आणि नंतर चार टक्के काढून मग त्याची बेरीज करत बसलं तर आपला वेळ या ठिकाणी जाणार आहे. म्हणून काय करायचं आहे, अगोदर हे जे टक्के या ठिकाणी दिलेले आहेत त्या तीनही टक्क्यांची आपल्याला ॲडिशन करायची आहे. पहा बारा आणि दहा होतात पहा बावीस, बारा आणि दहा होतात बावीस आणि बावीस आणि चार होतात पहा सव्वीस. किती होतात? बावीस आणि चार होतात सव्वीस. मग आपण या ठिकाणी डायरेक्ट काय करणार आहोत, बाराशे पन्नास गुणिले सव्वीस छेद शंभर समान शून्य समान शून्य कट. या ठिकाणी पाच दुने दहा आणि पाच दुने दहा दोन उरतात, पाचा पाचा पंचवीस, बा दोनने सव्वीसला भाग या ठिकाणी जाणार आहे. पा बे एक बे, बे एक बे आणि बेत्रिक सहा, म्हणजे पंचवीस आणि तेरा या ठिकाणी उरतात. पा त्याचा गुणाकार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तेरी पाची पासष्ट, सहा या ठिकाणी हातचे जातील, तेरा दोन्ही सव्वीस आणि सव्वीसमध्ये चार मिळवले होतात पा बत्तीस, म्हणजे तीनशे पंचवीस हे आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजे पहा कधी कधी धान्याच्या बाबतीत किंवा झाडांच्या बाबतीत असा टक्केवारीमध्ये प्रश्न हमखास विचारला जातो. तर त्यावेळेस काय करायचं आहे, सेपरेट सेपरेट बारा टक्के, दहा टक्के आणि चार टक्के काढून मग त्याची तुम्हाला ॲडिशन करावी लागणार आहे. तर तसं न करता काय करायचं आहे, हे जे टक्के या ठिकाणी दिलेले आहेत त्या सर्वांची बेरीज करायची आहे आणि मग एकत्रित आपल्याला या ठिकाणी काढायचं पाहिजे. पहिलं मी तुम्हाला या ठिकाणी काढून दाखवलं होतं बारा टक्के, मग असेच आपल्याला या ठिकाणी दहा टक्के काढावं लागले असते आणि असेच चार टक्के काढावं लागले असते आणि मग या तीन यांची ॲडिशन करून उत्तर तीनशे पंचवीसच या ठिकाणी आलं असतं. परंतु परीक्षेच्या आपल्याकडे एवढा वेळ नसतो, त्यावेळेस काय करायचं आहे, या तीन ॲडिशन करायची आहे आणि डायरेक्ट आपल्याला या ठिकाणी उत्तर काढायचं आहे. आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे तीनशे पंचवीस. जी आसनं आहेत पा ती तीन दिवसात या ठिकाणी शिल्लक राहिलेली आहेत. पुढील प्रश्न, आर्विकने तीन हजार रुपयास एक याप्रमाणे आंब्याच्या दहा पेट्या खरेदी केल्या. काही दिवसांनी काही आंबे नासल्यामुळे बाराशे रुपयास एक याप्रमाणे सर्व पेट्या विकल्या, तर त्या त्याला या व्यवहारात किती टक्के टो तोटा झाला? तर या ठिकाणी जो प्रश्न विचारलेला आहे तो फक्त तोटा किंवा नफा याबद्दल विचारलेला नाही, तर तो महत्त्वाचा प्रश्न आहे, किती टक्के तोटा झाला, किती टक्के विचारलेला आहे पहा. आणि हा आहे प्रश्न काठिण्य पातळीचा की यामध्ये विद्यार्थी चुकतात. तर अशा प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी चूक करायची नाही, अत्यंत सोपा आहे. फक्त एक सूत्र तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की जे सूत्र लक्षात ठेवल्यानंतर तुमचा या ठिकाणी जे उत्तर येणार आहे ते अगदी बरोबरच असणार आहे पहा. तर आर्विकने तीन हजार रुपयास एक याप्रमाणे आंब्याच्या दहा पेट्या खरेदी केल्या. एक तीन हजार रुपयाला, एक तीन हजार रुपयाला, तर दहा पेट्या घेण्यासाठी त्याला किती खर्च लागणार आहे, म्हणजेच तीन हजार गुणिले दहा या ठिकाणी करावं लागणार आहे. या ठिकाणी दहावी शून्य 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 आणि दहावी त्रिक तीस, म्हणजेच त्याला दहा पेट्या खरेदी करण्यासाठी लागलेले आहेत तीस हजार रुपये. परंतु काही दिवसांनी काही आंबे नसल्यामुळे बाराशे रुपयास एक याप्रमाणे सर्व पेट्या विकल्या. म्हणजे सर्व पेट्या किती होत्या, एकूण दहा पेट्या होत्या. पहा किती दहा पेट्या होत्या आणि त्याने त्या पेट्या कितीला विकलेल्या आहेत, आता बाराशे रुपयाला विकलेल्या आहेत. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी बाराशे गुणिले दहा करून घ्यावं लागणार आहे. बाराशे गुणिले दहा, दहावी शून्य शून्य, दहावी शून्य शून्य, दहावी दोन्ही वीस या ठिकाणी होतात. दोन हातचे जातील पहा, दहा एक दहा आणि दोन होतात बारा, म्हणजे बारा हजार रुपये. म्हणजे ज्यावेळेस त्याने पेट्या खरेदी केल्या त्यावेळेस त्याला तीस हजार रुपये या ठिकाणी लागलेले आहेत आणि त्या पुन्हा त्याने विकलेले आहेत त्यावेळेस त्याला फक्त बारा हजार रुपये मिळालेले आहेत. म्हणजे या व्यवहारात सरळ आपल्याला दिसून येते की त्याला तोटा झालेला आहे. तर तो तोटा या ठिकाणी किती झालेला आहे ते पाहायचं आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे पहा तीस हजार वजा बारा हजार, तीस हजार वजा बारा हजार या ठिकाणी शून्यातून शून्य, शून्यातून शून्य गेला शून्य, शून्यातून शून्य शून्य, या ठिकाणी दो शून्यातून दोन जात नाही म्हणजे तीन कडून आपल्याला एक हातचा या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. इथे दहा होतील पहा, इथे दोन राहतील. दहामधून दोन गेले या ठिकाणी आठ राहतात आणि दोनमधून एक गेला तर एक या ठिकाणी राहतो, म्हणजे अठरा हजार रुपये या ठिकाणी काय आलेला आहे, अठरा हजार रुपये एवढा तोटा त्या ठिकाणी झालेला आहे. पहा अठरा हजार ही काय आहे, तोटा झालेली किंमत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, त्यांनी टक्केमध्ये विचारलेला आहे, हा तोटा जो आहे तो टक्क्यामध्ये विचारलेला आहे. तर त्यावेळेस काय करायचं आहे पहा, आपल्याला एक सूत्र या ठिकाणी वापरायचं आहे आणि ते सूत्र आहे पहा तोटा छेद खरेदी किंमत, खरेदी किंमत गुणिले शंभर. तोटा टक्क्यामध्ये जर विचारला तर हे सूत्र या ठिकाणी वापरायचं आहे, याच्यामध्ये किमती घालायच्या आहेत उदाहरणानुसार, म्हणजे आपलं परफेक्ट उत्तर या ठिकाणी येणार आहे. आणि जर त्यांनी तुम्हाला तोट्याऐवजी नफा विचारलं तर त्यावेळेस सुद्धा असंच करायचं आहे, फक्त नफ्याचं सूत्र म्हणजे एकूण जो नफा आहे टक्के, एकूण जे नफा आहे पहा त्यावेळेस नफ्याचं सूत्र या ठिकाणी वापरायचं आहे. तर आपण आधी या उदाहरणामध्ये किती टक्के तोटा झालेला आहे ते या ठिकाणी काढून घेऊया. तोटा आहे पहा अठरा हजार रुपये, अठरा हजार छेद खरेदी किंमत किती होती तीस हजार रुपये, खरेदी किंमत होती तीस हजार रुपये गुणिले शंभर, गुणिले शंभर या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणचे समान शून्य समान शून्य कट, इथले सुद्धा दोन शून्य दोन शून्य या ठिकाणी कट होणार आहे, समान समान शून्य कट होणार आहे. आता वरती उरले आहेत पहा एकशे ऐंशी आणि खाली आहे तीन, तर तीनने आपल्याला एकशे ऐंशीला भाग द्यायचा आहे. तीन एक तीन, तीन सक अठरा आणि शून्य अशी शून्य, म्हणजेच या व्यवहारात आर्विकला जो तोटा झालेला आहे तो आपण जर या ठिकाणी टक्क्यामध्ये काढला तर ते होतात पहा साठ टक्के. किती होतात, साठ टक्के या ठिकाणी होतात. तर टक्क्यामध्ये विचारलं तर अगोदर या ठिकाणी तोटा काढायचा आहे आणि मग ते तोट्याचं जे सूत्र आहे पहा टक्क्यासाठी वापरण्यात येणारं ते वापरून आपल्याला या ठिकाणी एकूण तोटा काढायचा आहे.
असंच उदाहरणामध्ये जर तुम्हाला नफा विचारला तर त्यावेळेस नफ्याचं सूत्र काढा, अगोदर त्या व्यवहारात किती नफा झाला आहे हे काढून घ्या आणि मग ती किंमत काय करा, शेकडा नफ्यामध्ये घाला, म्हणजे तुम्हाला येणारं उत्तर जे असेल ते बरोबर असेल. पहा पाहूया पुढील उदाहरण जे थोडंसं या ठिकाणी वेगळं आहे पहा, परंतु अत्यंत सोपं आहे. एक हजार रुपयाची वस्तू तीस टक्के नफा घेऊन विकली तर त्याला किती रुपये नफा झाला. फक्त आपल्याला या ठिकाणी त्यांनी विचारलेलं आहे किती टक्के नफा झाला, सॉरी तीस टक्के नफा दिलेला आहे, परंतु त्यांनी रुपयामध्ये तीस टक्के म्हणजे किती नफा झालेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. तर त्यावेळेस जी मूळ किंमत या ठिकाणी दिलेली असते पहा त्याचा विचार करायचा आहे. एक हजार रुपयाची वस्तू आहे आणि या एक हजार रुपयाच्या वस्तूवर तीस टक्के नफा, तीस टक्के नफा म्हणजेच तीस छेद शंभर, समान शून्य या ठिकाणी कट करून घेऊया, ती खाली एकच राहिलेला आहे, वरती आहे पहा दहा आणि तीस, म्हणजेच दहा आणि तीसचा जर गुणाकार केला तर तो होतो पहा तीनशे, दहावी शून्य शून्य, दहावी त्रिक तीस, म्हणजे एक हजार रुपयाची वस्तू आहे आणि त्याच्यावर तीस टक्के नफा म्हणजेच किती तीनशे रुपये जास्त होतात. किती होतात, तीनशे रुपये जास्त होतात. मग आपलं किती रुपये नफा झाला हे विचारलेलं आहे, तर किती रुपये नफा झाला त्याचं उत्तर आहे पहा तीनशे, परंतु तीस टक्के नफा घेऊन ती किती रुपयांना विकली, किती रुपयांना विकली असेल असं जर त्या ठिकाणी विचारलेलं असेल, या उदाहरणामध्ये तसं विचारलं नाही, परंतु जर विचारलं असेल तर काय करायचं आहे, या एक हजार रुपयामध्ये ते तीनशे रुपये ॲड करायचे आहे. काय करायचं आहे, एक हजार रुपयामध्ये तीनशे रुपये ॲड करायचे म्हणजे ते तेराशे रुपये होणार आहे. तर त्यावेळेस तीस टक्के नफा घेऊन विकली तर त्यावेळेस विक्री किंमत जी असेल पहा ती असेल तेराशे रुपये. पुढील प्रश्न की जो या ठिकाणी अत्यंत सोपा आहे परंतु फार फसवा आहे पहा, कोणता पर्याय अयोग्य आहे ते निवडा. आपण प्र या ठिकाणी काय करतो, पटकन प्रश्न पाहतो आणि आपल्याला त्याचं उत्तर येत असतं म्हणून पटकन त्या ठिकाणी लिहून पा टाकतो पा किंवा त्या सर्कल करून टाकतो. तर त्यावेळेस काय करायचं, प्रश्न नीट वाचायचा आहे पा. अयोग्य आहे म्हणजे या ठिकाणी तीन पर्याय जे आहेत ते कसे आहेत, बरोबर आहेत पा, आणि एकच पर्याय या ठिकाणी जो आहे चुकीचा आहे, अयोग्य आहे, तो आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. तर रीम, दस्ता, ग्रॉस यावर एक ते दोन प्रश्न हमखास असतात पा, आणि त्या ठिकाणी फक्त आपल्याला काय करायचं, एवढीच माहिती या ठिकाणी लक्षात ठेवायची. एवढी माहिती जर लक्षात ठेवली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रश्न या ठिकाणी दिला तर तो आपला बरोबरच येणार आहे. One quire is equal to twenty four sheet, एक क्वायर म्हणजे twenty four sheet. One gross is equal to one forty four म्हणजे वन फॉर्टी फोर पेपर त्या ठिकाणी असतात आणि ते वन फॉर्टी फोर म्हणजेच बारा डझन, डझनमध्ये जर कन्वर्ट केलं तर ते बारा डझन होतात पा. एक दस्ता बरोबर चोवीस कागद, एक दस्ता बरोबर चोवीस कागद म्हणजेच ते होतात दोन डझन, आणि एक रिम बरोबर चारशे ऐंशी कागद ते होतात चाळीस डझन. तर एवढी माहिती या ठिकाणी लक्षात ठेवा, म्हणजे आपला रिम, दस्ता, ग्रॉस यावर कोणताही प्रश्न विचारला तर तो या ठिकाणी चुकणार नाही. एक रिम दिलेला आहे पा, काय दिलेला आहे, एक रिम. आता या ठिकाणी पहा एक रिम बरोबर चारशे ऐंशी कागद आहे, म्हणजे आपलं ऑप्शन या ठिकाणी आहे चारशे ऐंशी, हे काय आहे, बरोबर आहे पा, चारशे ऐंशी शीट या ठिकाणी दिलेलं आहे ते बरोबर आहे. त्यानंतर अजून काय म्हटलंय पा की ट्वेंटी क्वायर्स. काय म्हटले? Twenty quires. आता या ठिकाणी वन क्वायर म्हणजे किती होतात? ट्वेंटी फोर शीट होतात. किती होतात? ट्वेंटी फोर शीट होतात. तर आता ट्वेंटी क्वायर्स म्हणजे काय ते आपण या ठिकाणी पाहूया. पा करून चोवीस गुणिले वीस या ठिकाणी करायचं आहे. वीस चोक ऐंशी होतात. पा आठ हातचे जातील, वीस दुने चाळीस आणि आठ झाले अठ्ठेचाळीस म्हणजे चारशे ऐंशी. म्हणजे ट्वेंटी क्वायर्समध्ये आपण क ट्वेंटी क्वायर्स जर आपण या ठिकाणी रिम किंवा कागदामध्ये कन्वर्ट केलं तर ते होतात पाच चारशे ऐंशी पेपर या ठिकाणी होतात. म्हणजे ट्वेंटी क्वायर म्हणजे चारशे ऐंशी कागद होतात. हे सुद्धा ऑप्शन कसं आहे? बरोबर आहे. म्हणजे एक आणि द तीन नंबरचं ऑप्शन बरोबर आहे. आणि तिथेच पा दिलेलं आहे चारशे ऐंशी कागद म्हणजेच किती? चाळीस डझन. म्हणजे हे चार नंबरचं ऑप्शन जे आहे ते सुद्धा कसं आहे? बरोबर आहे. फक्त ऑप्शन नंबर दोन जो आहे पा चाळीस ग्रॉस, एक ग्रॉस म्हणजे एकशे चव्वेचाळीस, एक ग्रॉस म्हणजे एकशे चव्वेचाळीस, तर चाळीस ग्रॉस केलं म्हणजे आपल्याला एकशे चव्वेचाळीस गुणिले चाळीस करावं लागेल. ती किंमत काय होणार आहे? या चारशे ऐंशीपेक्षा थोडी मोठी राहणार आहे. म्हणजेच आपलं या ठिकाणचं जे ऑप्शन आहे पा ग्रॉस चाळीस ग्रॉस हे चुकीचं आहे. अशा पद्धतीचा प्रश्न दिला असेल तर त्या ठिकाणी योग्य की अयोग्य असं जर प्रश्न विचारला असेल तर तो काळजीपूर्वक पहा आणि या माहितीच्या आधारे तो बरोबरच या ठिकाणी सोडवा. ही माहिती पाठ करूनच ठेवा. प्रश्न पहा, नव्वदच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? आता विभाजक म्हणजे काय, तर नव्वद या संख्येला आपण कोणकोणत्या नंबरने कोणकोणत्या संख्येने भागू शकतो त्या संख्यांना या ठिकाणी विभाजक म्हणायचं आहे. आणि विभाजक काढताना एक नंबर म्हणजे एक नंबरपासून आपल्याला सुरुवात करायची आहे, एक नंबर. त्यानंतर अजून या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी विचारलं की सर्व विभाजकांची बेरीज किती, किंवा या ठिकाणी असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की या सर्व विभाजक काढल्यानंतर विषम संख्यांची बेरीज किती किंवा समसंख्यांची बेरीज किती, जे समविभाजक आहेत किंवा जे सम विषम विभाजक आहे यांची बेरीज किती, असाही प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. तर आपण अगोदर काय करूया, नव्वदचे विभाजक या ठिकाणी काढून घेणार आहोत. एक पासून सुरुवात करायची आहे, एक, त्यानंतर दोन पण आहे पहा, तीन आहे, चार नाही आहे, पाच या ठिकाणी आहे, पाच, त्यानंतर सहा सुद्धा आहे पहा, सहा, सात नाही, आठ नाही, नऊ, नऊ आहे, दहा आहे, त्यानंतर अकरा, बारा नाही, तेरा, चौदा, पंधरा आहे पहा, पंधरा, त्यानंतर अठरा आहे पहा, पंधरा नंतर या ठिकाणी आहे अठरा, अठरा नंतर या ठिकाणी तीस त्रिक नव्वद होतं पहा, तीस त्रिक नव्वद, नंतर पंचेचाळीस दोन्ही नव्वद आणि नव्वद एक नव्वद. म्हणजे पहा आपण जे विभाजक या ठिकाणी काढलेले आहेत छोट्या नंबरपासून म्हणजे एक पासून सुरुवात करायची आहे आणि पहिला विभाजक जो असतो तो प्रत्येक संख्येचा एकच असतो आणि शेवटचा जो असतो तीच संख्या असते. पहा, शेवटचा विभाजक म्हणजे तीच संख्या या ठिकाणी असते. तर या सर्वांची आपल्याला काय करायची आहे, आता बेरीज करून घ्यायची आहे. तर हे सर्व हे सर्व जे विभाजक आहेत पहा या ठिकाणी दिलेले, त्यांची जर आपण बेरीज केली तर ती होते पहा दोनशे चौतीस. किती होते? दोनशे चौतीस. विभाजक काढताना आपला एखादा जरी नंबर त्या ठिकाणी राहून गेला तर आपलं येणारं उत्तर हे चुकणार आहे पहा. म्हणून हे जे विभाजक आपण काढणार आहोत त्यावेळेस काळजीपूर्वक सर्व विभाजकांचा या ठिकाणी विचार करायचा आहे आणि आपलं उत्तर या ठिकाणी काढायचं आहे. जर तुम्हाला बेरीज विचारली असेल तर बेरीज करायची आहे किंवा समविभाजकांची बेरीज विचारली असेल तर त्यातले फक्त समविभाजक काढून घ्यायचे आहे, त्यांचीच बेरीज या ठिकाणी करायची आहे. विषम विचारला असेल तर विषमचीच करायची आहे पहा. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण काही उदाहरणे या ठिकाणी पाहिलेली आहे की जी परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अशाच अनेक उदाहरणांचा की जी परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहेत, I am P उदाहरणे आपण ज्यांना म्हणतो त्या सर्व उदाहरणांचा पुढील व्हिडिओमध्ये आपण विचार करणार आहोत. तर व्हिडिओ पहा, पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी arvik academy YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. Thank you.